मानवत शहरातील बाजारपेठेत फळांचा राजा आंबा नुकताच दाखल झाला आहे. या आंब्याच्या खरेदीसाठी ग्राहकांकडून मोठी पसंती मिळत असल्याचे दिसून येत आहे. दरवर्षी उन्हाळी हंगामात आंब्यांची आवक मोठ्या प्रमाणात वाढते. यावर्षी मानवत शहरातील मुख्य बाजारपेठेत फळांचा राजा म्हणून ओळख असलेल्या आंब्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. शहरात विविध प्रजातीचे आंबे बाजारात विक्रीसाठी दाखल झाले आहेत. शहरामध्ये आंब्यांची ठोक व्यापारी यांनी नुकतेच दहा ते बारा टन आंबा हा गुजरात, आंध्र प्रदेश, तेलंगणा येथून आणल्याने मुख्य बाजारपेठेत फळांचा राजा आंबा हे प्रत्येक व्यापाऱ्याच्या हातगाड्यांवर दिसत आहे. बाजारात सध्या दसेरी, केसर, लंगडा, मलिका, लालबाग, कलमी, बादाम अंदाजे आंबा शंभर ते एकशे वीस रुपये प्रति किलोप्रमाणे विक्री होत आहे. तर रसाळ आंबे खरेदी करण्यासाठी ग्राहक अधिक पसंती देत असल्याचे चित्र आहे. आंब्याची आवक अधिक प्रमाणात असून याचबरोबर लोणचे करण्यासाठी वापरली जाणारी कच्ची कैरीची ही आवक मोठ्या प्रमाणात बाजारात दिसून येत असून याची नागरिकांकडून खरेदी होताना व्यापारपेठेत पाहावयास मिळत आहे.